अ, नमस्कार,
एक मिनिट, एक मिनिट, हा एक मिनिट, एक मिनिट, एक हां.
आगामी लोकसभेची आचारसंहिता लागू झालेली आहे. अ, काय अ, आपण उमेदवारीबद्दल दावा करत आहात, काय भूमिका आहे आपली?
मी श्री व्यंकटेश्वर महास्वामीजी फॉर्टी टू सोलापूर राखीव मतदारसंघातून अ, मी बारा तारखेला नॉमिनेशन करणार आहे भाजपाकडून.
मागे माहिती लोक.
भाजपाचे तिकीट मलाच भेटती आणि भाजपा सोलापूरसाठी काय काम करायचं आहे ते स- बाकीचे कामं सगळे मी करणार आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये भरपूर काम करून दाखवणार आहे.
तुम्ही कोणत्या बेसवर उभारताय लोकसभेच्या निवडणुकीत?
मी जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी इथं आल- अ, जन लोकसभेला उभारतोय. जनतेचे मुद्दे काय आहेत ते मुद्दे सगळे अ, रोजगारी, कंपन्या काढणे, तिथं उद्योगधंदे वाढवण्यासाठी, हे पाणीचा प्रश्न आहे, हे उद्देश मेन आहे.
माग
उमेदवारच पात्र आहे असं वाटतंय का तुम्हाला?
उमेदवारी भाजपाकडून मलाच देतील.
भेट झाली का कोणाशी वरिष्ठांची?
हो हो, सगळ्यांशी नेत्यांची भेट झालेली आहे.
हां.
दिल्लीवरून सगळं आणि मुंबईवरून सगळं चर्चा झालेली आहे. मलाच उमेदवारी देतात, तर मी फॉर्म पण अकरा तारखेला भरणार आहे.
इथले महाराज सर्टिफिकेट आहे का तुमच्याकडे?
हा, माझ्याकडे आहे ना, ढोर जाती सर्टिफिकेट आहे. मी मूळ एस सी आहे, माझ्याकडे ओरिजिनल दाखला आहे.
त्याच्या अगोदरचे जे खासदार होते ते सुद्धा बेडा जंगम अ, जातीतून येत होते.
हा,
खरं तर तुम्ही त्याच पक्षातून मागणी करत आहात, त्यांच्यावरती काही तुमचे ॲलिगेशन्स आहेत का? आणि तुम्ही तुमच्या अ, तुमच्या प्रतिज्ञापत्रामध्ये आता जे दिलं त्यामध्ये तुम्ही म्हणताय की मी बेडा जंगम पण आहे, नेमकी तुमची जात कोणती ते अगोदर स्पष्ट करा.
नाही नाही, हा नाही, मी बेडा जंगम म्हटलं तरी आम्ही धार्मिक विधिविधानमध्ये सगळे राहतो. मूलतः आम्ही लिंगायत, ढोर कक्कया, बसवण्णा हे सगळे आपले अं, एका मंचावर आलेले आहे आम्ही. पण आपलं ढोर सर्टिफिकेट माझ्याकडे ढोर सर्टिफिकेट आहे, मू- मूल एस सी आहे.
ठीक आहे.
ओके.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.